बेरोजगार महिलांकरिता आता दर्यापूर नगरपालिकेच्या वतीने रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. महिला व बालकल्याण विभाग, महाराष्ट्र शासन मार्फत महिलांसाठी गुलाबी पिंक ई रिक्षा देण्याचे ठरवले असून दर्यापूर नगरपालिका हद्दीत पहिल्या टप्प्यात 25 महिलांना ई रिक्षा देण्यात येणार आहे. या ई रिक्षामुळे ध्वनी प्रदूषण सुद्धा होणार नाही. या योजनेत 20 ते 40 वयोगटातील महिलांना संधी मिळणार असून 4 लाख रुपये कर्ज सुद्धा प्राप्त होणार आहे, तर 20% सबसिडीही देण्यात येणार आहे. तरी महिलांनी आपल्या पायावर उभे राहण्यासाठी शासनाच्या या योजनेचा आवश्यक लाभ घ्यावा, असे आवाहन दर्यापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी नंदू पडळकर यांनी केले आहे.
आपल्या दर्यापूर शहराकरता 25 ई-रिक्षा शासनाने मंजूर केलेल्या आहे आणि ज्या महिला होतकरू आहे, गरजू आहे, बेरोजगार महिला आहे, त्यांच्यासाठी योजना असून पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आपला हातभार म्हणून ई-रिक्षाचा वापर महिला करू शकतात. स्वतःचा रोजगारही त्यातून मिळेल आणि पर्यावरणाचं रक्षण होईल. म्हणून माझ्यातर्फे सर्व महिलांना आवाहन करण्यात येते की त्यांनी शासनाच्या या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.